श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस मकर राशीच्या व्यक्तींसाठी कर्तव्य, शिस्त आणि व्यावहारिकतेने भरलेला आहे. तुम्ही तुमच्या कामात प्रचंड एकाग्रता ठेवून प्रगती साधण्याचा प्रयत्न कराल. नियोजनबद्ध आणि शांतपणे काम करत राहिल्यास तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. कार्यक्षेत्रात आज वरिष्ठांकडून जबाबदारीची अपेक्षा राहील. तुम्ही दिलेलं वचन पाळाल आणि वेळेवर काम पूर्ण कराल. सहकाऱ्यांशी सुसंवाद साधल्यास टीमवर्क सुधारेल. एखाद्या जुन्या कामाच्या यशामुळे तुम्हाला पुन्हा एकदा महत्त्व दिलं जाईल. शासकीय, प्रशासकीय, बांधकाम, रिअल इस्टेट क्षेत्रातील लोकांना विशेष लाभ होईल. व्यावसायिकांना आज खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. नवा व्यवहार करताना सर्व अटी नीट समजून घ्या. स्थिर गुंतवणुकीसाठी आजचा दिवस चांगला आहे. भागीदारीतील व्यवसायात पारदर्शकता ठेवा. घरातील वातावरण सौम्य आणि शांत राहील. घरात वडीलधाऱ्यांची अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. कुटुंबातील सदस्यांशी वेळोवेळी संवाद साधा. घरातील जबाबदाऱ्या पूर्ण करताना थोडा वेळ स्वतःसाठीही ठेवा. प्रेमसंबंधात थोडा वेळ एकमेकांसाठी राखून ठेवावा लागेल. कामाच्या व्यापामुळे जोडीदारासोबतचा वेळ कमी होऊ शकतो, पण प्रामाणिक संवादाने नातं घट्ट होईल. विवाहितांना एकमेकांशी आर्थिक व कौटुंबिक योजनांवर चर्चा करायला मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने पाठीचा, सांधेदुखीचा त्रास जाणवू शकतो. दीर्घकाळ एकाच स्थितीत बसणं टाळा. वेळेवर जेवण आणि झोप यांचे पालन करा. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.